हो हे बस गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड आफ्टरनून. आंघोळ बिंघोळ झाले, पाव टेकलीला गेली फक्त, जेवलो आणि दादा गेलता दारी मुशी करायला. मुशी नव्हता करायला गेला, दारी करायला गेलता. अक्कल कुठच्या येतं काय माहिती मुशी करायला.
आम्हाला सांगून येतं केसा कापायला चाललो.
मना बोलला दारी करायला चालल्या. शी.
शी दादा.
मी मुशी करून आले.
ए
अरे
बोला.
मुशी करून आले. अरे कॅमेरा.
बघू बघू, तुझं बोलला म्हणा का?
अरे मुशी करून आले.
तो बोलला मी सगळं कापत.
शी. मी उघडा माझं नको.
सेम आहे ही रोल मॉडेल आहे सेम, फक्त चेहरा जरा मोठा आहे बस केसा.
थांब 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 भाई, तू आज ना उद्या दिसशील, त्यावेळेस आजच दिस ना.
दाखव ना, दाखव ना काय दिसत.
ना भाई, ब्लॉग मध्ये लोक एक्साइटेड झाले तुला बघायला आता.
बंद कर.
बघ मग उघडा गिरा असले दाखवीन. ठीक आहे गाईस, तुम्हाला नंतर दाखवतो.
बंद कर, बंद कर, चल. डबल दिसत तू बंद कर, तू बंद कर.
भाई शी, भाई शी शी शी, कोरियन बॉय, कोरियन बॉय दिसत. आईच्या गावात तुझ्या कोरियन बॉय दिसत.
अरे हे याला का खार, त्याला का खार मत.
मी उघडा विक्रम तर. अरे आज ना तर उद्या दिसशील.
उद्या दिसू दे.
आज दिसणार.
जे तोंड पक्के सगळं तोंड पकड.
पॅन्ट फाटल्या नवीन घेऊन देईन तुला, पण तू आता दाखवा ना बाबा. जेवण मी खात का नाही? काय खात रे? आम्ही पण तोच खातो ना.
मी व्हेज खातो.
मग 4 दिवस व्हेज ना खात.
ये थांब लागली का मग?
दिले पूर्ण सहा येतात त्यांचे.
ना थांब
चुकावाच लागला.
तू तोंड दाखव पहिला. मी बोलू का तो शब्द? शी भाई,
हे लागल, हे लागल.
माझ्या अंटीवर लागले.
दिसला.
दिले थंडा आपल्याला. शी बाई,
चिकटी ग माझी चकली.
कोरियन बॉय भाई, ते कोरियन बॉय ते आता बोलू पण नाही शकत तो शब्द मी तुला. लोक बघतान. शी आता काय या शी नाही जिंदगी मी करणार का असा. तुला माहित आहे नर्सिंग मी का जोरली म्हणा लागले दारी करला नाही भाई, दारी ना करायची डायरेक्ट काय नर्सिंग जोरली.
माहिती आहे.
पण भाई दारी ना करायची, शान आहे शान माझी दारी.
गावाचे भाई सगळा मुजा करून मुजा. मी गावा जिंदगीत माझी दाढी बारीक नाही करता.
पप्पाला व्हिडिओ कॉल कर, पप्पा रिएक्शन बघू.
चिकना असतो चिकना बॉय, it's Haresh Chikna. दा तुझ्या इन्स्टा नाव ठेव, it's Haresh Chikna. शी भाई, मी कावात ना करणार, कावात ना. तो काही चहा वगैरे तर पिला आणि चाललो होते मॅडमला घेऊन पाणीपुरी घालायला. पाणीपुरी खायचे तर त्यांना पाणीपुरी आणून द्या. आणून नको बरं, घरी आलं कसा पसारा मान घाण नुसती. चल बरं खाऊन याव. तर चाललं तर पाणीपुरीच खायला. तर बोलतो चांगली कुठे भेटेल, जिथं आपण खातोय ते ना भाई, तुम्हाला माहिती आहे का? माहीत ना, जे मी खातोय चांगलीच असेल. तर चला जावा मस्त पाणीपुरी खाऊ आता. अरे विराम कशी
मस्त.
आहे का ना भाई, आपण खातो ती कायम चांगली असणार. नको खाऊन दाखवा आता. खाऊन घेतो मस्त तिखट तिखट पाणीपुरी. हे चोर भाई बघू शकता, हे चोर कशी माझी पाणीपुरी चोरतो. चोट्टी तिखट आहे माझी बाकी, माझी बाकी तिखट आहे. <laughs> मगाशी पाणीपुरी खाली, घरी बिरी गेलो आणि डबल आता आलो ड्युटी झोनच्या बाहेर. बाई अर्धा मेहंदी ह्या तोंडाला काहीतरी लागले फुस.
लगीन आहे माझा.
हो अरे असा हात फिरव ना मग. आणि तो पार्थ राजा पण आपल्यासोबत आहे. ज्यूस पितो ज्यूस. हो असा तो चेहरा दाखवी ना. एक घोट पिऊन दाखव, एक घोट पिऊन दाखव. तर काही इथं मेहंदी काढतो, दुसरा काहीच नाही विषय.
माझं लगीन नाही.
दोन जे एक नऊ जाव.
तू देते घेऊन? हम्म?
भाई पी रहे हो क्या ज्यूस?
नाही भाई.
ये माकवा आहे कुठं कोण ठेवलं खाली इथं?
काय गरज होती रावाची?
माकवा इसने. अरे पी कसा कसा आवरा पिल्ला 2 दिवस कपल का?
हम्म, हम्म.
हो अल्ला.
नको ते ठेवू माकल माकल्याची बाई बाई पी. जसा तुम्ही आता बघितला का दीदीची मेहंदी काढायचं काम चालू होता, ते मेहंदी काढली काल आणि आलो घरी, जेवलो आणि मग झोपलो. काही काही ब्लॉग एंड करायला भेटला ना. तर आता उठलो सकाळी, आंघोळ बिंघोळ झाले आणि चाललो कॉलेजला. बरेच दिवसां. सनस्क्रीन ही चेहऱ्याला नको थोडीशी, कारण की ऊन रास पडतं. तर हां, बऱ्याच दिवसांनी चाललो कॉलेजला, बघतो काय विषय. तर करूया कालच्या ब्लॉगला आज एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, गुड नाईट ना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, बाय बाय.